अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व शरदचं.
तरंगे यांचा
हा पंच
पुढं बोल, नाव नाव सांगा. आदत किंती तुम्ही बघा. हा, अहो कळते की पळताना आता आमचं काम आहे काय लेचच आहे.
वळवा सेमी फायनल सात वळवा, शेवटचा सेमी वळवा.
शेवटचा सेमी वळवा. तीन.
सेमी फायनल सहाचा निकाल, सहाचा निकाल. तास क्रमांक तीन मधून धावली गाडी नऊ खंडनाथ प्रसन्न मयूर सनस पंधरे सुट्टीमेकर उदयदाजी कदम या नावावरती नशीब आजमावलं. आंधळेकरांचा लक्ष आणि त्याच्यासोबत शिव पळाला. सुंदर अशी गाडी फायनलचे मानकरी केले शरद डवर आंधळेकरांनी. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आंधळेकर इकडे येऊन जा परत एकदा. मनोज राव फोनशे.